नमस्कार मित्रांनो, शेळीपालन बिझनेसमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. पायलोडी पाट कशी ओळखायची मित्रांनो, गाभण पाट आहे का खाली मित्रांनो? पहिले बघून घ्यायची मित्रांनो, तिच्या अंगावरची कात बघून घ्यायची. कात असली चोपडी तेल दिसते मित्रांनो, कातीमुळं ज्यावेळेस शेळी लागली त्यावेळेस शेळीच्या अंगावरची कात चोपडी पडते मित्रांनो. दुसरी गोष्ट बघायची मित्रांनो, शेळीला पोट सुटते मित्रांनो, गाभण शेळीला पोट दिसते मित्रांनो. आणि काय करायचं मित्रांनो, थोडं उचलून बघायचं पोट खाली हात घालून, आणि याने काय होते, जड अंग लागतं मित्रांनो पोटाची वयाचं पुढं मित्रांनो. तिसरा भाग काय बघायचं मित्रांनो, शेळीचं निरम बघा. जे शेळी गाभण राहते किंवा खाली राहते ते सुजेल असते मित्रांनो. जर खाली लागेल नसलं ते शेळीचं सुजेल नसतं मित्रांनो. चौथी गोष्ट काय बघायचं मित्रांनो, शेळीचं कास बघायचं मित्रांनो. बघू शकता कास, गाभण शेळी असा कास असतो मित्रांनो. जे शेळी गाभण असते ते शेळी कास सोडते मित्रांनो. अशी ओळख असते गाभण शेळी, अशी ओळखायची मित्रांनो तुम्ही. आणि पाचवी गोष्ट काय बघायचं मित्रांनो, पाट घ्यायच्या वेळेस तुम्ही बाजारातून घ्यायच्या वेळेस जर अशी पाठीला जर कास नसेल मित्रांनो, समजी लागेल नाही मित्रांनो. आणखी एक तुम्हाला दाखवतो, हे बघू शकता, ही दुसरी पाट मित्रांनो. ही नुसतं कास नुसतं पाणी आणि पुढं पगडील मित्रांनो. ही गाभण नाही मित्रांनो. मला चांगलं वाटलं जरूर सबस्क्राईब.